राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये अजित पवारांनी Sangram Jagtap यांना झापल्याची चर्चा आहे. वादग्रस्त विधान करणाऱ्या संग्राम जगतापांचे Ajit Pawar यांनी कान टोचलेले असल्याची माहिती मिळतेय. पक्षाशी विसंगत भूमिका कुणी घ्यायला नको अशा शब्दांमध्ये अजित पवारांनी त्यांची कान उघडणी केलेली आहे. तसंच कुणाच्याही वक्तव्यानं तेढ निर्माण व्हायला नको असंही अजित पवारांनी म्हटलेलं आहे. वादग्रस्त विधान करणाऱ्या संग्राम जगतापांना राष्ट्रवादीनं नोटीस पाठवली असल्याची माहिती बैठकीनंतर अजित पवारांनी दिली आहे. तर नोटीस मिळालेली आहे, लवकरच उत्तर देणार असल्याचं Sangram Jagtap यांनी म्हटलंय.
मी त्याच्या संदर्भामध्ये आम्ही नोटीस त्याला काढली, आता तो त्याचं उत्तर देणार. का नोटीस काल का परवाच त्याला त्या बाबतीमध्ये गेलेली आहे. आणि आज <clears throat> मी सगळ्यांना आव्हान केलं की तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये कधी अशा पद्धतीनं <clears throat> वेगवेगळ्या समाजामध्ये एवढं असं अंतर पडलेलं आपण कधी पाहिलं नाही. नाही, मी त्यांना सांगायचं ते सांगितलं ना. आता ते त्याच्या संदर्भामध्ये आम्ही त्याच्याबद्दलचं लेखी त्याला मागितलेलं आहे, त्याचं उत्तर तो देईल ना. ते उत्तर काय येतंय ते बघू ना.
नोटीस दिली, त्याचं उत्तर कधीपर्यंत संग्राम मिळालं?
आता समक्ष चर्चा झालेली आहे, त्यामुळे आता पुढं पाहू कसं करायचं, काय करायचं.
आजच्या बैठकीमध्ये काही
चर्चा केली.
संजय तुमच्या बाजूने उभं राहिलेले आहेत.
नाराजी अजितदादांची आणि त्यानंतर काही कानमंत्र तुम्हाला दिला अशा पद्धतीच्या
त्यांचं असं म्हणणं आहे.
नाही, शेवटी कान कान मंत्र आणि सूचना हे बऱ्याच वर्षापासून देत देत आलेले आहेत ते.
चर्चा आहे, तर किंवा नक्की काय?
Zee चोवीस तास.